Marathi nibandh. majhe awdate shastradnya Newton. मी भरपूर शास्त्रज्ञांबद्दल अभ्यास केला आहे. तसे पाहता मानवजातीसाठी या सर्वच शास्त्रज्ञांची कामगिरी खूपच प्रशंसनीय आहे. परंतु मला आवडलेले शास्त्रज्ञ न्यूटन आहेत व ते माझे आवडते शास्त्रज्ञ देखील आहेत. न्यूटन यांनी तीन क्रांतिकारी शोध लावले, ज्यात प्रकाशाचे नियम, द्रवस्थिती आणि गुरुत्वाकर्षणाचे नियम समाविष्ट आहेत. गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांतानुसार विश्वातील सर्वच नैसर्गिक वस्तू या गतिमान असतात. सूर्य, चंद्र, नक्षत्र, ग्रह, तारे इत्यादी सर्व गोष्टींना गुरुत्वाकर्षणामुळे गती प्राप्त होते. न्यूटन यांचा जन्म इंग्लंडमधील लिंकनशायर शहराजवळील वुलस्टोर्पमध्ये झाला. न्यूटनची जन्मतिथी पंचवीस डिसेंबर सोळाशे बेचाळीस सांगितली जाते. न्यूटनचे वडील एक सामान्य शेतकरी होते. न्यूटनच्या जन्माच्या तीन महिन्यातच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. न्यूटन तीन वर्षाचे असताना त्यांच्या आईने दुसरे लग्न केले व न्यूटनला त्याच्या आजीकडे सोडून दिले. परंतु न्यूटन जेव्हा बारा वर्षाचे झाले तेव्हा त्यांची आई आपल्या दुसऱ्या पतीच्या मृत्यूनंतर पुन्हा न्यूटनजवळ येऊन गेली. न्यूटन यांनी आपले शिक्षण लिंकनशायर शहराच्या एका शाळेत केले. त्यांना रसायन विज्ञान विषयात आवड होती. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण करून त्यांनी ट्रिनिटी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. सोळाशे पासष्टमध्ये त्यांना बी एची पदवी प्राप्त झाली. सोळाशे सहासष्टमध्ये त्यांनी बिनोमियल प्रमेयचा शोध लावला, परंतु याच दरम्यान प्लेगची साथ आली, ज्यामुळे त्यांना आपले कॉलेज सोडून घरी यावे लागले. एके दिवशी आपल्या बागेत बसून ते काहीतरी विचार करीत होते. इतक्यात झाडावरून एक फळ खाली पडले. त्या फळाला हातात धरून ते विचार करू लागले की हे फळ खालीच का पडले, वर आकाशात का नाही गेले? त्यांनी ही गोष्ट अनेक लोकांना सांगितली. ते सांगू लागले की पृथ्वीवर कोणती तरी शक्ती कार्यरत आहे जी या फळाला खाली खेचत आहे. परंतु कोणीही त्यांच्या या गोष्टीला गंभीरपणे घेतले नाही.
दीर्घकाळापर्यंत विचार करीत शेवटी न्यूटनने सूर्याच्या चारही बाजूंना फिरणाऱ्या ग्रहांच्या संबंधात गुरुत्वाकर्षणाचा नियम प्रतिपादित केला. त्यांनी सांगितले की समुद्रात येणाऱ्या लहरी, सूर्य, चंद्र, पृथ्वी व ग्रह हे सर्व एका शक्तीच्या सहाय्याने कार्य करतात. त्यांनी या शक्तीला गुरुत्वाकर्षण शक्ती असे नाव दिले. यानंतर अनेक वर्ष अभ्यास करून सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी आपल्या सर्व सिद्धांताचे पुरावे उपलब्ध करून दिले. सन सतराशे पाचमध्ये त्यांना सर ही उपाधी देण्यात आली. त्यांनी आपले पुस्तक फिलॉसॉफी नॅचरल प्रिन्सिपिया मॅथेमॅटिक लिहिले. या पुस्तकामुळे त्यांचा सन्मान अधिकच वाढला. त्यांचे हे पुस्तक अनेक भाषांमध्ये छापले गेले. सन सतराशे सत्तावीसमध्ये न्यूटन आजारी पडले व वीस मार्च सतराशे सत्तावीस त्यांचा मृत्यू झाला. सर आयझॅक न्यूटन त्यांचे प्रकाशित संबंधित नियम, गुरुत्वाकर्षण व गणिती शोधामुळे जगभरात ओळखले जातात. आपल्या आयुष्यातील संपूर्ण वेळ या शोधासाठी देणारे महान शास्त्रज्ञ न्यूटन यांना जगातील सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञांमध्ये स्थान दिले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.